खरेदीच्या बाबतीत आजही तुम्ही ज्यांना ज्यांना पंप मिळाले शेतकऱ्यांना आम्हाला तर शेतकऱ्यांनी ज्या ज्या वेळेस जिथं जिथं कुठं जाऊ आभार मानलेत आजही माध्यमात माद्द म्हणजे फक्त एवढंच न करत असता तुम्हाला जर वाटलं की हेही एक आठवलं आपण बघावं एक जण फवारतोय त्याला विचारू कुणी पंप दिलाय काय किती दिवस चुकू आहे याची सुद्धा माहिती घेणं आपण आवश्यक आहे म्हणून दुसरा आणखीन एक कापूस साठवणुकीच्या बॅग बाबत एक खरेदीच्या बाबतीत त्यांनी विषय केला आता ह्याची किंमत कुणी करावी हा प्रश्न निर्माण झाला की या बॅगची कारण त्यावेळेस सबंध राज्यात कापूस खरेदी केंद्रावर गेला नाही कापसाला भाव नव्हते कापूस हा शेतकऱ्यांच्या घरात होता आणि कापूस अनेक वेळा फवारणी केल्यामुळं त्याचा प्रादुर्भाव घरात राहणाऱ्या माणसाच्या स्किनवर पण व्हायला लागला अशा अनेक तक्रारी आल्या म्हणून या ठिकाणी आपण कापूस बॅग खरेदी करण्याच्या बाबतीत निर्णय केला आणि तिथे सुद्धा याची किंमत कशी ठरवली पाहिजे काय किंमत असावी याच्या बाबतीत सिरकॉट इंडिया ही केंद्र सरकारची कंपनी आहे ज्यांनी किंमत ठरवून दिलेली आहे आणि ती जी किंमत ठरवून दिली त्याच्यापेक्षा कमी किमतीत खरेदी केलेली आहे तरी आरोप आहे म्हणजे आता काय प्रत्येक गोष्टीची खरेदीची किंमत काय दमानियांना विचारून ठरवून सरकारने खरेदी करायची तरच ती उचित आणि बाकी उचित नाही आणि त्यांना विचारून जे दर देईल ते योग्य नाही दिला तर भ्रष्टाचार असं समजायचं एक या म्हणजे आजवर अनेक आरोप मी माझ्यावर गेली आज म्हण आपल्याला म्हणलंच की अठ्ठावन्नावा एकोणसाठावा दिवस आहे हा की फक्त मी आणि मी आणि त्यात अंजली देमान यांनी तर अनेक प्रयत्न केले बीड जिल्ह्याला बदनाम करायचे प्रयत्न केले बीड जिल्ह्याच्या जनतेला बदनाम करायचे प्रयत्न केले बीड जिल्ह्यात येऊन बहुजन समाजाला बदनाम करायचे प्रयत्न केले एवढेच नाही तर मला लक्षात येत नाही की त्यांच्या बुद्धीची कीव करावी का एवढ्या हुशार आहेत त्या मला आजही आदर आहे पण जे आरोपी पकडायचे राहिलेत त्यांचा खून झाला म्हणणं म्हणजे हा खोटारडेपणा त्यांचा बाहेर नाही आला आणि ते जर सगळ्या गोष्टी आज आजपर्यंत माझं मीडियाला चॅलेंज आहे आपल्या सगळ्यांना माझं चॅलेंज आहे आजपर्यंत अंजलीदनामियांनी म्हणजे बदनामी करण्याच्या पलीकडं कर। माझं चॅलेंज आहे एक तरी त्यांनी केलेला आरोप या राज्यात या देशात कुठंतरी टिकलंय का आणि सत्य झालंय का म्हणून माझी विनंती आहे की त्यांना परत राजकारणात यायचं असेल कदाचित त्याच्यामुळे त्यांचा असताना की न्यूज व्हॅल्यू वाढवण्याचा एक विषय असतो म्हणून माझं एक विनंती आहे की असे खोटे धाडांड आरोप करू नका मध्ये ऑफिस ऑफ आफ प्रॉफिटचा विषय काढला अरे तुम्ही काय म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिट काय कशा काय कसं काढू शकता जी थर्मल पॉवर स्टेशननी कोळसा वापरून जी घाण केलेली आहे जी घाण थर्मल पॉवर स्टेशननी पैसे देऊन काढावं असं सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केलेलं आहे आणि याच्या बाबतीत आता तिथं काही शासकीय पद असं आहे माझ्या कंपनीमध्ये की ज्या कंपनीत मी माझ्या बायकोला बसवलंय तिथे मी बसवलंय ही दोन हजार सहाची कंपनी आहे आज तिथं त्या राखेमुळे एक सिमेंट इंडस्ट्री आली आहे रोजगार आला आणि ज्या वेळेस राख हे बॅग मध्ये जात नव्हत्या स्लरीमध्ये जायचे त्यावेळेस राखेचे तळ असायचे आता आमच्याकडे अशी दोन चार तळे ही दोळी तळे साफ करायला नको कारण ज्या वेळेस तुम्ही मे महिन्यात याल एप्रिल महिन्यात याल वादळात याल त्यावेळेस आमचा अख्ख परिया आणि परिसर धुळीत दिसतो त्या राखेत दिसतो याच्यावर पण आरोप करावेत हे आरोप कुणी करावेत मनाव एनर्जी मिनिस्ट्री ऊर्जा विभागानं म्हणावं की ही राख घेऊन जाणं बेकायदेशीर याचा अर्थ आम्ही शांत बसलो असं कुणीही समजू नका की आम्हाला बोलता येत नाही किंवा आमच्याकडे काहीच नाही मीडियामध्ये यायचं येऊन स्वतःचा प्रभाव निर्माण करणं तसं काही अवघड नाही पाच वर्षे राज्याचा विरोधी पक्ष नेता राहिलेलो आहे पण बीड जिल्ह्यामध्ये एक अतिसंवेदनशील घटना घडली आहे त्या घटनेची जे हत्यारे त्यांना फासावर लटकवणं ही आमची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीतून आणखीन वादाला वाद म्हणून कुठलीही गोष्ट नको म्हणून आम्ही गप्प बसतोय पण एक विषय शांत झाला की दुसरा विषय दुसरा विषय शांत झाला की तिसरा विषय हे नेमकं काय करायचंय माझी अंजलीताई बदनामी यांना माझ्यावर सातत्याने आरोप करण्याचे काम ज्यांनी कुणी दिले असेल माझ्यावर सातत्याने आरोप करायचे काम ज्यांनी कुणी दिले असेल त्यांना व अंजलीताई दमान यांना माझ्याकडून शुभेच्छा आहे साप साफ साप, साप म्हणून भुई थोपाटणं मीडियामधून सनसनाटी निर्माण करणं आणि एखाद्याचा मीडिया ट्रायल करून संबंध राजकीय आणि सामाजिक जीवन संपवणं हे एवढं सोपं नसतं

असं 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 आता हे बघा जर मुख्यमंत्र्याचे अधिकार मुख्यमंत्र्याला माहीत नसतील ते दमानियाला माहित असतील तुम्ही विश्वास ठेवाल तुमच्या संपादकाला काय अधिकार आहेत हे तुम्ही तुमच्या संपादकाला माहीत नाही आणि आमच्यासारख्या पुढाराने येऊन म्हणाव तुम्ही जे म्हणताय तुमच्या संपादकाला ते अधिकारच नाही हे मान्य करता काय चाललंय इज इट अ गुड गुड जर्नालिझम काय माझ्यासारख्याच एखाद्याचं राजकीय आयुष्य तुम्ही संपवण्याचा प्रयत्न करताल माझं राजकीय आयुष्य हे मायबाप जनतेच्या याच्यावरती आहे अहो आज देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सांगतो मनातून बोलतो आपण पण याचं आत्मपरीक्षण करा एकोणसाठ दिवस पुन्हा एका माणसाचं एका जिल्ह्याचं एका जातीच आणि एका गावाच मीडियाकडून ट्रायल हो एकोणसाठ दिवस या एकोणसाठ दिवसात एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी या देशात घडून गेल्या त्याच काही तास सुद्धा त्याची न्यूज व्हॅल्यू ठेवली नाही पण आमचं एकोणसाठ दिवस ट्रायल चालतं काय काहीतरी असेल आमच्याला मला या बाबती मध्ये एकच मनयसे की याच्या मागे कोण आहे काय आहे काय नाही देन व्हाई यू आर जर्नलिस्ट व्हाई यू आर जर्नलिस्ट सर हा प्रश्न आहे अंजली जाधव सर आमच्याकडे अंजली दवमाने खोटे आरोप करतात त्या अंजली दवमाने यांना बुकिंग करून तरी अजित पवार वेळ देतात अच्छी बात आहे त्यांच्यावर आरोप करत होते आज त्यांच्या दारावर जावं लागतंय म्हणजे माझ्या लिडरवरती आरोप केलेले जे खरे ठरले नाहीत पण माझ्याच लिडरकडे माझ्या बाबतीत माझ्या आरोपाची कागदपत्र घेऊन जावं लागतं माझ्या दृष्टीनं ठीक आहे मागे आहेत का असं आपल्याला वाटतं का कारण सर्वाधिक जे आरोप होत आहेत हे सत्ताधारी आमदारांकडनं होत आहेत आणि सातत्यानं हे जे प्रकरण जिघडवलं जात आहे हे त्यांच्या ते मीडिया समोर तेच येऊन बोलतात एक एक, एक माझं म्हणणं हे की सत्ता पक्षातले माझ्या पक्षातले आणखी जे कोणा तुम्हाला माहिती आहे ही मी माझ्या पार्टीच्या प्लॅटफॉर्मवर येऊन पार्टीच्या डायसवर येऊन मी स्पष्टपणानं पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या समोर जे काय चाललंय ते सगळं सांगितलेलं आहे राज्याच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांना दोन्ही आदरणीय उपमुख्यमंत्र्यांना जे जे काय चाललंय ते पण मी सांगितलेलं आहे अशा पद्धतीचं राजकारण आणि एखाद्याला म्हणजे अशा पद्धतीनं एखाद्या प्रकरणात गोवायचं आणि त्याची बदनामी करायची हे राजकारणात जे आज करतायत त्यांना वाटत असेल की फार अवघड काम आपण केलेलं आहे पण यातनं जर मोकळं पडलं ह्या संवैधानिक पदावरून जर मोकळं पडलं तर मग काय सारखेच आहेत पण या प्रकरणात आणखीन एक मला सांगायचं एक महत्वाची गोष्ट तुम्ही सगळ्यांनी याची नोंद घ्या की या खरेदी बाबती आज ज्या अंजलीताई आरोप केले हेच आरोप घेऊन एक व्यक्ती ठेकेदार मुंबई खंडपीठात गेला आणि हेच आरोप केले सर्व आणि ज्यावेळेस सुनावण्याला घेतलं त्यावेळेस कोर्टाने सांगितलं की या बाबतीत आम्ही डिस्पोज अप करू नाही तर हे जे तुम्ही आरोप करताय हे आरोप जे केलेले आहेत तुम्ही ते पॅरा कमी करा आणि त्या ठेकेदाराला हे जे अंजली ते बोललेले आहेत ते, ते सगळे प्यारा कमी करावं लागले आणि मग केसच्या बाबतीमध्ये निविदा रद्द करा रेट कसे जास्त निविदेला असं असं झालं मुख्यमंत्र्याचं वगैरे हे सगळे मुद्दे त्यात होते तुम्ही याची माहिती करा म्हणजे आपल्या मुंबई खंडपीठाने एक प्रकरण सेम जे आरोप केले दमान यांनी त्याच प्रकार त्याच मुद्द्यावर खंडपीठात चालू ठेवलं आणि त्याच खंडपीठाने सांगितलं की हे तुम्ही विड्रॉ करा त्याच्याशिवाय आम्ही चालवणार नाही तर डिस्पोज ऑफ करू थँक्यू एक लक्षात एक मी त्या बाबतची प्रेस कॉन्फरन्स घेऊन मी अतिशय जबाबदारीपूर्वक सांगतो मला एक सांगा एक एक में मला तुम्ही सांगा ज्या ज्या सभागृहामध्ये जो घोटाळा मी काढला मी स्वतः एक तास बावन मिनिट भाषण केलं आता ते प्रकरण दुसऱ्याला द्यायची गरज आहे मला कमाल करता राह आरोप केला म्हणजे एखाद्या गेलो असेल दुसऱ्या कामासाठी ते त्यांना सांगत सांगता येत नसेल मग काय करायचं बहीण भावाचं परत लावायचं तुम्हाला एवढं तर कळायला पाहिजे बसला दर तफावत संदर्भात जे साहित्य ते दर तफावतीच्या बाबतीत सुद्धा मुंबई खंडपीठाच्या त्या ह्याच्यात होतं केसमध्ये जी केस दाखल झाली होती ते सुद्धा कमी करायला लावलेला आहे आणि दर तफावीच्या बाबतीत मी आपल्याला सांगितलं की सगळ्यात कमी दराने आपण महाराष्ट्राने खरेदी केलेली आहे तुम्हाला कुठल्याही वेब चॅनलवरच्या आप दर दाखवून असं करता येत नाही सर आपण काय खरेदी केलेली काय उठसूट कुठल्याकडनं नाही केलेली आता काय इफकोची खरेदी तुम्ही बेकायदेशीर खरेदी म्हणता थँक्यू एक शेवटचा दोनच शॉट